नमस्कार मंडळी, आज आहे आपला नवीन ब्लॉग आणि आज चाललेलो आहे मी जरा बँकेत. बँकेत काम आहे आपल्याला, तर चला आपण बँकेत जाऊया. त्याला लिफ्ट भेटलेली आहे छोटू बाईकडून अर्ध्या रस्त्यापर्यंत. आता अर्ध्या रस्त्यापर्यंत जाऊया आपण, बाप्पांचं दर्शन. बघा किती किचकट रस्ता आहे आणि आपल्याकडे प्रो रायडर आहेत. निम्म्या रस्त्यापर्यंत लिफ्ट भेटलेली आहे. आता आपण पुढे चालत जाऊया. अजून बरंच थोडंसं चालायचंय आपल्याला. थोडंसं एक 15-20 मिनिटाचा रस्ता आहे. 15-20 मिनिटाच्या रस्त्यानंतर आपण बँकेत पोहोचू. काय घ्यायचं विसरल्या कारणाने आवाज जरा आजूबाजूचा जास्त येईल तुम्हाला. बघूया आता की आवाजाची क्लिअरिटी कशी आहे. एडिटिंगमध्ये मी जेवढं पॉसिबल होईल तेवढं एनहान्स करायचा ट्राय करेल. बघूया. रोडचा विघ्नहर्ता गायस, दर्शन घ्या गायस, लिंक रोडचा विघ्नहर्ता. बँकेच्या जवळ पोहोचलेलो आहे आपण फायनली गाईज. आता आतमध्ये जातो मी आणि थोडं बँकेचं काम करून घेतो. झेरॉक्सच्या दुकानात यावं लागलं गाईज. आधार कार्डची झेरॉक्स नव्हती आपल्याकडे, आता घेतलेली आहे. आता जाऊया परत बँकमध्ये. आता आपण रिटर्न घरी चाललेलो आहे गाईज. काम झालेलं आहे. पासवर्ड रिसेट करायचा होता, आयडी अनलॉक करायचा होता, तो झालेला आहे. आता मेट्रो स्टेशनच्या नावावरून कळालंच असेल की मी आता कुठे आहे. साकीनाक्याला आहे. आणि साकीनाक्याला पावसामध्ये तर तुम्हाला माहितच आहे की किती पाणी भरतं आणि त्याच्यानंतरची जी स्वच्छता आहे ती पण आज मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन की किती घाण पद्धतीने ठेवलं जातं इथे. म्हणजे स्वच्छता किती करा, इथे घाण असणारच आहे. 90 फीट रोडला आता इथून चालत आपण घरी जाणार आहोत. इथून शहर ऑटोही असते 10-10 रुपयाला, पण मी आज म्हणलं की थोडा एक्सप्लोअर करूया, थोडा ब्लॉगसाठी कंटेंटही भेटेल आपल्याला. पण चालत चाललेलो आहे साकीनाक्याच्या 90 फीट रोडवरून आणि 90 फीट रोडची काय दुर्दशा आहे ती सगळी मी त्या ब्लॉगमध्ये जेवढी होईल तेवढी कव्हर करायचा प्रयत्न करेन. सोबतच बाप्पा बसलेले आहेत 90 फीट रोडवर, तर ठिकठिकाणी आपण बाप्पांचं दर्शन घेऊनच आपण पुढे पुढे जाऊया. तेच एक बाप्पांचं दर्शन होईल आपल्याला, पाहूया आपण इथे.
छान आहेत बाप्पा. ही बघा घाण, बाप्पा इथे बसलेत, घाण इथे आहे आणि अजून एक बाप्पा पलीकडच्या रोडला आहेत, आपण तिकडे जाऊया. कसा पोस्टर हालतोय बघा वाऱ्याने, किती धोकादायक आहे हा बघा. हे 90 फीट वरचे पोस्टर आहेत. पन्ना आहे आणि हाच जो पोस्टर आहे मी आता दाखवलेला तुम्हाला की कसा हालत होता तो. आता इथल्या बाप्पांचे दर्शन घेऊया आपण. मी आतमध्ये जात नाही, हे बाहेरूनच दर्शन घेतो. तो असे दोन वेळा फोन आलेले आहेत आणि मलाही लवकर पोहोचायचं आहे घरी, थोडं कामही आहे. सो मी बाहेरूनच बाप्पांचं दर्शन घेत घेत चाललेलो आहे आणि तुम्हाला 90 फूट रोडची दुर्दशा दाखवतो. दोष माहित आहे BMC ला देऊन चालणार नाही, कारण इथली लोकच कधी सुधरत नाहीत. तुम्ही बघू शकता लोकांनी कचरा आणून टाकलेला आहे इकडे आणि कितीही व्यवस्था करा त्यांची, लोक हे कचरा खालीच वगैरे टाकून फेकून जातात, निघून जातात. व्यवस्थितपणे कधीच म्हणजे आपण एखाद्या ठिकाणी राहतो, एक नागरिक म्हणून आपली काही जबाबदारी आहे असं काहीच नाही. तुम्ही जर सकाळी आलात ना 6-7:30 वाजता तर हा सगळा कचरा उचललेला असतो BMC ने, रात्रीचा पूर्ण रोड साफ केलेला असतो. पण हे जे लोक आहेत तिथे राहणारे, यांनी असं कचरा करून जाणे, कचरा करून जातात. त्यामुळे मला नाही वाटत की BMC ला दोष देऊन चालणार आहे. हे बघा तुम्ही, हा अशा बाबतीत मी तुम्हाला म्हणेन की BMC ला दोष द्या, कारण हे जे पार्किंग आहे तुम्ही जे बघत असाल म्हणजे 90 फीट रोडला ट्रान्सपोर्ट लाईन्स आहेत आणि ट्रान्सपोर्ट लाईन्सचे हे पार्किंग्स आहेत. हे एवढे पार्किंग्स आहेत की म्हणजे हा 90 फीट रोड असूनही आता फक्त 15 बाय फूटचा वापरायला भेटत असेल अंदाजाने. ही परत घाण बघा गाईस, मंडप आहे काय तिथे. इथल्याही बाप्पांचं दर्शन घेऊया आपण. पुढेच आहे 90 फीटचा महाराजा. 90 फीटचा महाराजा बघा, खूपच सुंदर मूर्ती आहे, खरंच खूपच सुंदर मूर्ती आहे. व्यवस्था तुम्ही बघू शकता की केवढ्या गाड्या आहेत तिथे आणि व्यवस्थित नाहीये, कुठे रोडचं काम चालू आहे. आता हे जे रोडचं काम आहे, जवळजवळ मी एक वर्ष होत आला हे काम बघतोय. आणि हा जो कचरा तुम्ही पाहताय, हा जो आहे हा जे मोठा गटरचा नाला आहे त्या नाल्यातून आठवड्यातून 2 आठवड्यातून हा काढला जातो. कारण असं आहे की ह्या गटराच्या शेजारी राहणारे जी लोक आहेत ते कचरा टाकायला डायरेक्ट ह्या गटरामध्ये टाकून देतात. होतं असं की हा कचरा नाल्यामध्ये जाऊन अडकून बसतो, प्लास्टिकच्या पिशव्याही असतात त्याच्यामध्ये आणि त्यामुळे तुंबून बसतो हा जो गटर आहे ते.
आणि जर काढलं तर पूर्ण रोडवर घाण होते आणि काढलं नाही तर मग पावसात पाणी येणे वगैरे. जी साकीनाक्याची आपण दुर्व्यवस्था बघतो त्याच्यात प्रशासनाचा दोष नाही आहे, तर इथल्या राहणाऱ्या नागरिकांचा जास्त दोष आहे. कारण कोणी शिस्त पद्धतीने कोणी म्हणजे आता इथे घरोघरी म्हणजे गल्लीच्या बाहेरच कचरावाले येतात, तर त्या <clears throat> कचऱ्याच्या तिथे टाकण्याच्या बदल्यात हे लोक डायरेक्ट तो कचरा नाल्यात फेकून देतात. त्यांनाच काम हलकं होतं, पण जे प्रशासनाचं आहे आणि जे बाकीचे नागरिक आहेत त्यामुळे त्यांना सफर करावं लागतं या गोष्टीमुळे. तर माझं असं म्हणणं आहे की आणि नागरिकांना विनंती आहे की तुम्ही होईल तेवढं स्वच्छता राखायची तयारी करा आणि पुढची येणाऱ्या पिढीलाही तुम्ही जर असंच उदाहरण देणार असेल तर तेही पुढे जाऊन असंच वागतील. नाही दिसत. हे बघा, हे भर मोठे मोठे ट्रक्स आहेत. हे म्हणजे तुम्ही कधी या पार्किंग इकडे असणारच आहे. म्हणजे हा रोड मी तुम्हाला सांगतोय ना, बघा तुम्ही इथून ते इथपर्यंत आहे, पण वापरायला केवढा भेटतोय. इथे जे मी तुम्हाला ट्रक्स वगैरे दाखवले जे की असे लागलेले आहेत पार्किंगसाठी, म्हणजे त्यांचा माल वगैरे कार्गो ट्रान्सपोर्ट लाईनचे आहेत तर त्यांचा माल वगैरे उतरायचा असतं. तुम्ही म्हणाल की मग त्यांचा धंदा आहे, मग त्यांनी कसा करावा? तुम्ही पर्याय शोधून काढा ना. म्हणजे आहे पर्याय की हे जे मोठमोठे जे तुम्ही ट्रक्स वगैरे बोलवता हे तुम्ही रात्रीच्या वेळेस बोलवा, रात्रीच्या वेळेस माल वगैरे सगळं अनलोड करा. म्हणजे दिवसा हा पूर्ण रोड, पूर्ण जो रोड आहे तो पूर्णपणे यूज मध्ये येऊ शकतो. आणि रात्रीची जरा वर्दळ कमी असल्यामुळे लोकांनाही एवढा त्रास होणार नाही रात्रीचा, पण दिवसा लोकांना खूप त्रास सहन करावा लागतो. शकता रस्ता अरुंद असल्या कारणाने ट्रॅफिक इथेच होतं. कोणाला युटर्न वगैरे करायचा असेल, टर्न मारायचा असेल तर अरुंद कारणाने इथेच एवढा जाम होऊन जातो. ही दुर्व्यवस्था बघा, म्हणजे हा कचरा टाकण्यासाठीच केलेला आहे, पण लोक कुठे टाकतात कचरा? इथे ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी केलेला आहे, लोक इथे टाकून देतात. गाड्यांची पार्किंग तुम्ही बघू शकता, दिवसेंदिवस गाड्यांचा आकडा वाढत चाललेला आहे. म्हणजे आता इथे तर जेव्हा मी आता पलीकडच्या साईडला आलेलो आहे, दुसऱ्या साईडला आलेलो आहे, इथे तर त्याही पेक्षा अरुंद रस्ता झालेला आहे, एवढाही वापरायला भेटत नाही जेवढा की पलीकडच्या साईडला आहे. गाड्या वगैरे ज्या आहेत त्या तुम्ही बघू शकता किती आहेत. सगळ्यांचं काम इथे चालू असतं.
रस्ता त्याचा खूप मोठा आहे, परंतु जी दुर्व्यवस्था आहे पार्किंगची म्हणा आणि नागरिकांची जे कचरा करण्याची सवय आहे, त्यामुळे खूपच असा घाण रस्ता वाटून येतो हा. असा रस्ता असल्या कारणाने मी गाईज तुम्हाला खरं सांगू तर मी माझ्या ऑफिस कलिग्सलाही बोलवायला थोडं हे वाटतो, कारण की मला लाज वाटते. आणि माझा असा प्रश्न आहे की जर आपल्याला लाज वाटते ह्या गोष्टीची, आपण दरवेळेस बघतो, तर तो परत परत कचरा का केला जातो? आता तुम्हाला मी माझ्या इथला लँडमार्क दाखवला तर तुम्ही खूप हसाल. म्हणजे जर कुरिअरवाल्यालाही कळालं नाही की कुठे यायचं आहे, काय यायचं आहे, कसं यायचं आहे. एक ट्रेडमार्क झालेला आहे, लँडमार्क झाल्यासारखा दाखवतो तुम्हाला. ये जो कचरे का ढेर दिख रहा है ना, इधर आना. किंवा हा कचऱ्याचा ढीग जो दिसतोय तुम्हाला, तिथे बाजूला या आणि तिथून परत इथून वर जायचं आहे. हा आपल्या घराला जायचा रस्ता आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता, हा जो बॅक साईडला आहे तो सगळा कचऱ्याचा आहे आणि तीच गल्ली ऑपोजिट साईडला गल्ली आहे, तिथून आतमध्ये मी राहतो. सो आता आपण भाजी घेणार आहे, नाहीतर तुझा जीव घेईल माझा. तिचे दोन वेळा फोन येऊन गेलेले आहेत भाजीला साठी घेऊन ये म्हणून. आता इथे भाजी वगैरे घेऊया. आपला ठरलेला भाजीवाला आहे, आपण त्याची ओळख करून देऊया. मी त्याच्याकडूनच भाजी घेतो. चचा, क्या चल रहा है?
बस. चालू आहे.
चला मंडळी, भाजी घेऊया. अरे भाई नहीं है.
अरे बाय.
ज्यूस वाल्याला आवाज येतो चाललाय काय. चंदन आहे आपला भाजीवाला आहे फिक्स, आपण याच्याकडूनच भाजी घेतो.
ते ज्यूसचा शॉप आहे.
हा, हे ज्यूसचं शॉप आहे, इथून आम्ही कधी कधी ज्यूस पितो.
आणि पुदिना पण ते देऊ.
क्या तो किधर गया चाचा दुसरा?
त्यांच्या रोड पे.
त्याचा भाव गेलाय रोडवर आता. काय
खाली गेलो होतो.
बिचाराला कामाला लावून गेलाय. तू भी तो काम पे लगा गया था उसको. हा.
Bye bye.
भाजी घेतलेली आपण, आता जातो. चलो, भाजी घेऊन झालेली आहे, आता चला आपण घरी जाऊया. बघितला तुम्ही, तो आपला फिक्स नेहमीचा भाजीवाला आहे. त्याच्या आधी त्यांचा जो भाजीचा धंदा आहे तो त्याचे वडील करायचे, पण वडिलांचे काही वर्षापूर्वी म्हणजे 1-1.5 वर्षापूर्वी त्यांचा हार्ट अटॅकने निधन झालं. तेव्हापासून दोघे भाऊ हा धंदा सांभाळतात आणि धंदा करत करत शिकतायत सुद्धा. मंडळ आहे गाईस, लालबहादूर शास्त्री नगर चा महाराजा. हा एलबीएसचा महाराजा गाईस. त्या मंडळाचा गणपती आहे.
पण मी आता परत चाळीच्या बाहेर पोहोचलो आहे, आता घरी जाऊया आपण. चला, नमस्कार मंडळी, आपल्या दिवसाचा अंत आता काय
माझे माऊली, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला.
तो बोलवतो, त्यानंतर फोन उचलून काय
फोन उचलला नाही, याला बोलवलं पण होतं, मी स्वतः ईमेल पण लिहिलाय प्रॉपर फॉर्मल वर्ड्स मध्ये.
तशी जी थोडक्यात ओळख करून द्यायची म्हणजे हा विपुल चिकणे आणि हा डिप्लोमाचा माझा क्लासमेट आणि इंजिनिअरिंग मध्ये ऋतू.
फेमस गाय हा, let's go.
Collegemate. So guys, आजचा दिवस आपण एंड करतोय. आत्ताच आपण विपुलकडे जाऊन आलेलो आहे आणि होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Keep supporting guys.
See you in the next vlog.